yawal तालुक्यातील निमगाव टेंभी या गावात गटर बांधकामच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका पंचेचाळीस वर्षीय इसमाला चार जणांनी शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली आणि सदर गटारीचे काम करू देणार नाही असे सांगितले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक तेरा desember रोजी सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटाला तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहर आणि तालुक्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आता दर शनिवार रविवार सकाळी अकरा ते बारा या वेळेमध्ये महिलांसाठी माइंड फ्रेश प्रोग्राम घेतला जाणार आहे. हा प्रोग्राम मोफत असून एक तास स्वतःसाठी सकारात्मकतेकडे वाटचाल हा कार्यक्रम आहे. यामध्ये महिलांसाठी माइंड फ्रेश प्रोग्राम, महिलांसाठी Zumba activities, yoga activities, meditations, त्याचप्रमाणे विशेष एम डी डॉक्टर हे महिलांच्या समस्या जाणून घेतील आणि त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतील. तसेच आपल्या मुलांच्या करिअर संदर्भात मार्गदर्शन केले जाईल. महिलांचा आत्मविश्वास वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना मार्गदर्शन केले जाईल. तेव्हा महिलांनी एक तास स्वतःसाठी या कार्यक्रमात सहभाग नोंदवावा असे आवाहन मुख्याध्यापिका शीला तायडे यांनी केले आहे. निमगाव टेंभी तालुका yawal या गावातील रहिवासी कैलास मुरलीधर तायडे वय पंचेचाळीस यांनी yawal पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे की त्यांच्या घराच्या जवळ गटारीचे बांधकाम सुरू होते, तेव्हा गटारीच्या बांधकामच्या कारणावरून वाद झाला आणि त्याला दामू चिंतामण कोळी, जनाबाई दामू कोळी, सुभाष चिंतामण कोळी, सूर्यभान रामचंद्र कोळी या चौघांनी शिवीगाळ करून ठार मारून टाकण्याची धमकी दिली आणि गटारचे बांधकाम करू दिले नाही. तेव्हा या चार जणांविरुद्ध त्यांनी yawal पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता.
आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण अ, संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये अ, चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, अ, त्यांना अ, चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
व्हिडिओ. हो नाना भुरा आता खरा हो. स्टॉप करी ना.
असं वाचन ते.
हम्म.
आज काय करू तो सांगले की पत्ता टाकू नको आधी. म्हणे नाही टाकू दे म्हणे. अबे मग तू कसं काय मला त्याला तू आहे? तू मला
काय झालं करी माझं कर नाही तुम्ही.
मग काय गरज करीन मी? मी काय गरज करीन?
म्हणजे तो कबड्डा केला पाहिजे तो.
एक भाकर खायची नाही का तुमचे?
आणि तो मोठं तरी चांगला.
अरे माझ्या जागेमध्ये गटर बांधायची नाही. हा.
मी पाहिन मा बापाच्या पोटचा आहे, माही जागा आहे.
बंद कर बा.
बस आणि तर काय अ, बा- बा- पाणी जाईन ना.
नाही गटारी बांधायला लागली माही जागा.
मग कशाला तुम्ही काय करता का? मग तुम्ही सांगणार ना, तुम्ही बोलायचं नाही कोणा.
त्यांच्या घरा आमच्या लोक जातील ना, माझ्या घरा असून पाय इकडे जाय का ते पोलीस स्टेशन पाहिजे.
चला. हा. नो नोटा आहे
नाही, मी तिकडे नंगा राहतो मी.
नंदा कोण्या कामाला जातो काय काय
जाऊ दे त्यांना, पोलीस स्टेशन पाहू द्या, चला. मोहित करू द्या ना.
चालेल भाऊ.
त्या माय धडाला बोलली तर मी सांगला तुझ्या बोलणार असतील पण बायको बोलणार नाही.
हा योजना खातीर तुला बोलती.
वय ना भाऊ, जायचं का कामाला वय.
त्याला काय माहिती माहिती त्रास होतो तो.
त्यांच्या नोकरा बिकरा राहता नोकरा जाय बरोबर आहे.
तुमच्या पाया पडते मी.
साली तिला पन्नास चार चांगला
अ भाऊ, तेरे गाडीवर बसू.
त्याला माहिती नाही बारे कितला त्रास होतोय जागी.
तुम्ही चुपचाप बसा बापा, जाऊ द्या त्या बुवाले कामाले.
हे काय केलं, मा बापाची जागा आहे, मा मावर आहे बरे, मी मालक आहे. मला त्याची भाकर बी नको, पाणी बी नको. तिथला खानदानच्या पोटाने कसा आलत्या भरक्याच्या पैशाचा आहे. हे माणसं बी ऐकी घालते का? हे माणसं सहा सात माणसाला बळायची हा का? का मला हे हे बोलली, ह्या या पोरीले बोलतेत ना बारे. हा, मायना बापा नालाय काय म्हणे
मोहित जाय घर.
जायचं काय जायचं
म्हणे लोक नदी लोक चालले ना
मोहित
जाय.
ते त्या राज्यामध्ये.
घर जाईन तू आता गाडी का म्हणलाय.
बस रे, गप झालं ना आता. बापाच्या पोऱ्यात जाऊ द्या आणि कट कट नको करा ना.
त्याच्या काय त्याच्या काय
मोहित चालेल.
त्या बैल सगळे माणसाला मागे टाकताय ती आणि ते मस्त चालू आहे, हे करू ते करू.
एवढा मोठा बाईल्या लागू मारायला जातो का?
हम्म.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.